आपण सगळेजण मुंबईच्या दिशेनं लगेच निघणार आहे, थांबायचं नाही. शेवटी आपल्यासाठी आपल्याला आपल्या लेकरांचा न्याय सुद्धा खूप महत्वाचा आहे. त्यामुळं आपण आझाद मैदानावरती आमरण उपोषण जे कायद्याच्या नियमात आहे, लोकशाहीचं सगळं नियमाचं पालन करून आमरण उपोषण हे 29 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता आझाद मैदानावर सुरू होणार. आपण सगळ्यांनी समाजाची मान खाली होईल असं एकाने वागायचं नाही. आपल्याला हुसकवण्याचा प्रयत्न केला जाईल, आपल्याला खुनशी वागणूक दिली जाईल. शांत डोक्याने राहायचं.